Hi everyone, how are you all? Welcome back to my channel. तो आज ना मैं घर के अ, घर घर पे ही मैंने डोसे का बॅटर जो है वो बनाया है. डोसा यानी डोसा नाही, आम्ही मराठीत त्याला आंबोळी असं म्हणतो. एक मिनटं. तर ते बनवते. तर इथे तेल आपल्याला तवा आहे ना चांगला गरम करून घ्यायचा आणि मग हे पीठ जे आहे ते आपण ह्याच्यात मीठ आणि तिखट आहे फक्त, बाकी काही नाही. हे असं टाकायचं. जाळीदार आंबोळी तयार होते. आंबोळी म्हणतात, डोसा आंबोळी. एक बनवली आहे मी पहिली, चांगली बनली, मग म्हटलं आता तुम्हाला दाखवू कशी ही बनते आंबोळी. हे बघा, ही अशी आंबोळी बनते. तर हे पीठ आहे ना मी घरीच तयार केलं. ह्याच्यात असं स्टोअर करून ठेवलं होतं. तर याच्यामध्ये तांदूळ, मुगाची डाळ, पोहे, थोडंसं जिरं, ओवा आणि क-, आणि काय जिरं, ओवा, तांदूळ, मुगाची डाळ, पोहे, बस एवढंच आहे. तर हे सगळं आहे ना मिक्स करायचं एकत्र आणि भाजून घ्यायचं. भाजून घेऊन मिक्सरवर वाटलं मी ते. आणि हे एकदम हलकं, म्हणजे हा माझ्या घरी जो मिक्सर आहे त्याच्यावरच मी दळलंय ते. आणि हे परवाचं बघा, हे तामण मी आता ह्याच्यावर झाकून ठेवलंय, जे मी तुम्हाला मीशो ॲपवरनं घेतलं असं म्हटलं ना, ते हे, हे आहे ताम्हण, पितळेचं आहे हे. आणि अशी मस्त आंबोळी जी आहे ते तयार होते. म्हणजे सकाळी ब्रेकफास्टला पण मी हेच खाल्लं आणि आता हे जेवताना पण आता मी हेच खाणार आहे, कारण मी कामांसाठी, काही बँकेच्या कामांसाठी बाहेर गेले होते. सो मला स्वयंपाक करायला आज वेळ नाही मिळाला, म्हणून मी आता हे आंबोळीच खाणार आहे. बघा मस्त झाली गरम गरम आंबोळी. तर ह्या तुम्ही दोन तीन आंबोळ्या ज्या आहेत त्या खाऊ शकता भूक लागल्यावर. हे इमर्जन्सीमध्ये तुम्ही पीठ बनवून ठेवा, मी पण घरी बनवून ठेवलेलं आहे. आणि कमी तेलात आपल्याला ही आंबोळी जी आहे ब-, बनवता येते. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि हलकी आणि वजन बिजन काही याच्यात वाढत नाही. बघितलं तुम्ही, कमी, इतकं कमी तेल घातलंय मी.
आणि हे ना असं पातळ तयार करायचं पीठ. जितकं पातळ कराल तितकी अशी खुसखुशीत होते ती आंबोळी आणि अशी जाळीदार होते. किती जाळीदार होते, डोशासारखीच. ही अशी आहे आपण तयार केलेली रेसिपी आंबोळी. मस्त. दोन ते तीन नक्कीच खाऊ शकता. आणि मी जे तयार केलं पीठ ते तुम्हाला दाखवते आता. सकाळी एक तास मी वर्कआउट करते एरोबिक्सचा. त्याच्यानंतर मग जास्त डाएट फॉलो केलं तरच वजन कमी होईल ना, म्हणून मग हे माझ्याकडे स्मार्ट वॉच आहे, त्याच्यात बघून मी वर्कआउट करते. आणि हां, हे बघा, हे पीठ बनवलं, इतकं मस्त आहे. हे सकसचं वगैरे पण बाहेर मिळतो, तुम्ही ते पण विकत घेऊ शकता, पण इझी आहे, घरी पण बनवू शकता. तर इतकं काही अवघड नाही आहे बनवायला, तर मी हे घरी बनवते. ह्याच्यात आहे तांदूळ, मुगाची डाळ, परत एकदा सांगते रेसिपी. तांदूळ, मुगाची डाळ, त्यानंतर जिरं आणि ओवा, असं मी सगळं भाजून घेतलं कढईमध्ये, चांगलं खरपूस भाजून घेतलं आणि मिक्सरवरती वाटलं, झाली. आणि जिरं घातलंय थोडंसं, हां पोहे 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 पण घातले. तर मी खाऊन दाखवते घास तुम्हाला. घावन पण म्हणतो कोणी कोणी याला. एकदम इझी बनवायला पण इझी. आणि तुम्ही जेव्हा असं कामासाठी वगैरे बाहेर जाता तेव्हा पटकन घरी आल्यावर असं झटकीपट, परत वजनही वाढत नाही, बनवू शकता. काही नाही, एक समजा स्पून तुम्ही पीठ घेतलं, त्याच्यात एक वाटीभर पाणी घालायचं, चांगलं पातळ. आता ही कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, इतकं पातळ व्हायला पाहिजे. हां, आणि तांदूळ वगैरे डाळ सगळं भाजून घेतल्यानंतर माझ्याकडे ना अशी रांगोळी काढायची हे होती, यूज नव्हता केलेला मी हा साचा, तर मी पातेल्यावरती ते ही जा चाळणी ठेवली आणि त्याच्यातनं पूर्ण वस्त्रगाळ केलं. त्यामुळे एकदम बारीक, म्हणजे आपण घरी दळतोय त्यामुळे मिक्सरवरती एवढं बारीक नाही येणार, म्हणून मी वस्त्रगाळ करण्यासाठी ही चाळणीचं हे वापरलं. आधी सगळं भाजून घेतलं आणि मग त्या ह्या चाळणीने सगळं गाळून घेतलं आणि हे असं पीठ करून ठेवलं. खूप छान पटकन. आता बघा आज मी किती वेळ बँकेत वगैरे कामांसाठी गेले होते, तर हे बनवून ठेवू शकले. आणि आता माझ्याकडे येतात क्लायंट, तर क्लायंट येणार असलं की मग मला जास्त वेळ पण नसतो असं टाइमपास करायला. तर ते तीन वाजता येणार आहेत, आत्ता वाजलेत पावणे तीन. हे बघा, तर दोन वाजून पन्नास मिनटं झाली. त्यामुळे मग हे म्हटलं बनवू आपण पटकन आणि थोडंसं पोटाला आधार देऊ. जास्त नाही खायचं, लाईट लाईट, आणि थोडंसं पोटाला आधार. आणि मला जास्त खाऊनही चालणार नाही, काम करायचंय ना मला आता थोडा वेळ. तर असं बनवते मी. आज मी खूप महत्त्वाच्या कामासाठी गेले होते. एक गुड न्यूज आहे, महत्त्वाच्या कामासाठी गेले होते, पण ते मी तुम्हाला आलं की दाखवीन, तोपर्यंत नाही. तर मी काही एक वस्तू घेतली आहे, ती एकदा आली की मग तुम्हाला दाखवीन, तोपर्यंत जरा सस्पेन्स राहू दे. त्याच्यात त्याच कामासाठी मी बँकेत जाऊन आले. काहीतरी घेतलंय मी, ओळखा आता काय असेल. मी माझा थोडासा त्रास जो आहे तो कमी केलाय ती वस्तू खरेदी करून, कारण की मला खूप त्रास होत होता. काम कमी केलंय मी माझं, खूप काम पडत होतं मला, म्हणजे घरातलं काम करायचं, बाहेरचं काम करायचं, त्यामुळे मी घरातलं तरी थोडंसं काम कमी व्हावं. असं नाही आहे की ती वस्तू आल्यानंतर एकदम काम कमी होईल, पण थोडं रिलॅक्सेशन मिळेल हे नक्की.
कारण ते one my one man army, one woman army आहे, कोण नाहीच आहे दुसरं मदतीला. त्यामुळे मला माझं सगळं करायचं आहे. तर थोडा मी माझा त्रास जो आहे तो कमी केला आहे ती वस्तू घेऊन. तर तेच आता क्लायंट वगैरे येणार आहेत, तर तयारी केली थोडीशी, पटकन खाऊन घेते. म्हटलं हा शॉर्टमध्ये जी मी आंबोळीचं पीठ बनवलं आहे त्याचा व्हिडिओ बनवू. काल ॲक्च्युली ती करतानाच मी बनवणार होते, पण इथे ना काम चालू होतं, त्याचा खूप आवाज येत होता, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचला नसता म्हणून मी ते रेकॉर्ड नाही केलं. दाखवते तुम्हाला आता. ह्या आहेत आंबोळ्या. सकाळी एरोबिक्स करून झालं, परत बाहेरची कामं, घरातली कामं. हे बघा धुणं धुतलं इकडे, दिसतंय का तुम्हाला? So I got exhausted many times. मी खूप वेळा अशी दमलेली असते, माझ्या अंगात त्राण पण नसतो पुढची कामं करायला. उसनं अवसान आणून मी काम करत असते, म्हणून मी ती वस्तू घेतली. आता ओळखा काय असेल. चला खाऊन घेते क्लायंट येईपर्यंत पटकन. सॉस बरोबर खाऊ शकता तुम्ही ही आंबोळी, किंवा हिरवी चटणी वगैरे पण बनवू शकता. मी वाटलं तर आंबोळीच्या पिठाचा व्हिडिओ पण बनवेन तुम्हाला हवा असल्यास. बाय.